नमस्कार मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणकोणते पालक विद्यार्थ्यांसाठी इलिजिबल आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. यामध्ये वंचित गटामध्ये कोण कोण येते आणि इन्कम किती लागणार आहे आणि कोणत्या कास्टसाठी इन्कम किती लागणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर फॉर्म अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे. फॉर्म जेव्हा सुरू होतील त्याबद्दल पूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि फॉर्म कसा भरायचा, फॉर्मसाठी कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जावे लागेल आणि तुमच्या मुलाची वयोमर्यादा काय लागणार आहे या संदर्भात सुद्धा आपण पूर्ण माहिती आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे. तर आता आपण यामध्ये बघणार आहे की कोणकोणते पालक इलिजिबल आहे की जे आपल्या मुलाचा फॉर्म भरू शकतात आणि वंचित गटातील जे विद्यार्थी आहेत ते यासाठी अर्ज करू शकतात. तर वंचित गटामध्ये नेमकं कोण कोण येते ते सुद्धा आपण आता बघणार आहे. तर बघा, यामध्ये बालकांचा जो मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार जो आहे तो नियम आहे दोन हजार नऊमधला. त्यानुसार बघा, दुर्बल व वंचित घटकातील बालकांना शाळा खाजगी विनाअनुदानित व खाजगी कायम विनाअनुदानित शाळांमध्ये पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर पंचवीस टक्के जी ॲडमिशन आहे ती मिळते. यामध्ये प्रायव्हेट स्कूलसुद्धा आहे जे आपल्या आजूबाजूला असतात, त्यांचेसुद्धा रजिस्ट्रेशन यामध्ये असते आणि आपण तिथेसुद्धा फॉर्म भरू शकतो. तर यामध्ये जे वंचित गट दिले आहे त्यामध्ये बघा कोणकोणत्या कास्ट येतात. तर त्यामध्ये येते S C, S T, V J A, त्यानंतर N T B, N T C आणि एन टी डी, त्यानंतर ओ बी सीसुद्धा कास्ट येते, त्यानंतर एस बी सी आणि यामध्ये दिव्यांग बालकेसुद्धा येतात आणि यामध्ये एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालकेसुद्धा येतात, त्यानंतर अनाथ बालके आणि त्यानंतर कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही ज्यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीमध्ये कोविड प्रादुर्भावाने झालेला आहे, असे सुद्धा यामध्ये वंचितमध्ये येतात. तर हे पूर्ण इलिजिबल आहे फॉर्म भरण्यासाठी. फक्त पालकांची जी आहे ती कास्ट सर्टिफिकेट आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस सबमिट करणं गरजेचं राहणार आहे. आणि आपण आतापर्यंत हे जे वंचित गट बघितले, जेवढा कास्ट बघितला, यांच्यामध्ये बघा वंचित घटकातील बालकांच्या प्रवेशाकरिता वार्षिक कमाल उत्पन्नाची मर्यादा लागू नाही, म्हणजे उत्पन्नाचा दाखला गरजेचा नाही आहे जे आपण वंचित गट बघितले त्यांना. तर बघा, आर्थिक वर्षामध्ये पालकाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. त्यामध्ये पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी, म्हणजे आपण दहा शाळा टाकू शकतो, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा टाकू शकतो, पण दहा टाकायला पाहिजे. तर याबद्दलची वंचित गटातील इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. तर यामध्ये ज्या ज्या कास्ट सांगितल्या या कास्टमधील सर्व जे विद्यार्थी आहेत ते अर्ज करू शकतात.
आणि जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहे, जे ओपन कास्टमध्ये बिलॉंग करतात, त्यांना उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं आहे आणि उत्पन्नाचा दाखला एक लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. एक लाखाच्या वर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही. म्हणून जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढत असाल तर तुम्हाला एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं असणार आहे. तर जे ओपन कॅटेगरीमध्ये त्यांनी एक लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला काढून घ्यावा आणि वंचित गटातील उमेदवारांना उत्पन्नाची अट दिलेली नाही आहे. तर आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ आपल्या जवळच्या नातेवाईकांना सेंड करा, त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे.